आज आमचे लोकप्रतिनिधी, आम्हाला आनंद आहे, ते राज्याचे कृषी मंत्री झाले. कृषी मंत्री झाल्यावर पहिल्यांदाच आपली भेट झाली, त्यामुळे आपलंही अभिनंदन. त्यामुळे बरं झालं, आता ते स्वतः शेती करतात, त्यांना शेतीचा सगळा अनुभव आहे. त्यामुळे आमची विनंती आहे कृषी मंत्र्यांना, दुधाचे दर पडलेत वाढवा, ऊसाचे दर पडलेत वाढवा, इतर बाकीच्या शेतमालाच्या किमती कमी झालेल्या आहेत त्या वाढवा. आणि महाराष्ट्रामध्ये ज्या तीन तासाला एक शेतकरी आत्महत्या करतोय तो कसा थांबेल यासाठी आपण सगळ्यांनी मिळून, ते काही एकटं मंत्र्यांची जबाबदारी नाही, तर सगळ्यांनी मिळून आमचाही थोडाफार जो प्रशासनातला अनुभव आहे तोही आम्ही तुमच्याशी मार्गदर्शन करू. पण शेवटी आपलं राज्य, आपला तालुका हा शेतीप्रधान आहे, शेतकऱ्यावरती आपलं भवितव्य अवलंबून आहे आणि आपण शेतकऱ्यांची मुलं आहोत. आणि मग अशा संध्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये ज्यावेळेस मिळतात त्यावेळेस एक ठसा उमटवण्याचं काम मला खात्री आहे की आपले लोकप्रतिनिधी करतील आणि ते केल्यानंतर या भागातला आणि राज्यातल्या शेतकऱ्यांचा प्रश्न हा सुटेल. सुदैवानं मुख्यमंत्री या सगळ्या गोष्टीची त्यांना जाणीव आहे. तुमच्या मदतीला दोन उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पण जाणीव आहे. त्यामुळे सगळं अनुभवी सरकार आता असल्यामुळं आणि मेजॉरिटीचा तर काही प्रश्नच नाही, आता दोनशे पंचेचाळीस असल्यामुळं कदाचित तुम्ही दोन्ही मंत्र्यांना पाच वर्षाचा कार्यकाळ संपेपर्यंत सुद्धा सगळ्या आमदारांची तुमची भेट होईल का नाही अशी शंका मला आहे, कारण संख्याच एवढी आलेली आहे. पण त्यातूनही मला असं वाटतं आपल्याला मार्ग काढत काढत पुढे जायचंय.
आज मला आनंद आहे की कार्यक्रमाच्या निमित्तानं का होईना हर्षवर्धन भाऊंची माझी भेट झाली. राज्याचा कृषी मंत्री झाल्यानंतर त्यांनी निश्चित प्रकारे त्यांना पण या शासनाचा किंवा त्याचा त्यांना अनुभव आहे आणि त्यांच्या अनुभवाच्या नात्यानं त्यांनी मला काय जे सल्ले दिलेत, निश्चित प्रकारे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं आज राज्याचा मी कृषी मंत्री झालोय. कृषी मंत्री झाला आणि शेवटी ही गोष्ट खरी आहे, माणसाने, मी तर माझ्यापासून सांगतो की माणसाने माणसाच्या आयुष्यामध्ये न्यूनगंड कधी बाळगायचा नसतो. हे मला होईल का, माझ्याच्याने हे कधी जमल का, मला हे झेपवल का, मी हा होईल का, हे बाबांनो काही नसतं. माणसाच्या आयुष्यामध्ये जर माणसाने प्रत्येक क्षेत्रामध्ये जर कष्ट घेतलं, मेहनत, चिकाटी, जिद्द बाळगली तर आयुष्यामध्ये मिळत असतात. आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद, मला माहिती पण नव्हतं मी कधीतरी कारखान्याचा चेअरमन होईल, बँकेचा चेअरमन होईल, झेडपीचा अध्यक्ष होईल, आमदार होईल, राज्यमंत्री होईल, आमदार होईल, क्रीडामंत्री होईल, आमदार होईल, कृषी मंत्री होईल. परंतु शेवटी एक लक्षात ठेवा, पदही मिळत असतात, शेवटी त्या पदाचा उपयोग हा आपल्या लोकांसाठी किती होतो. आज राज्याचा कृषी मंत्री आहे, कृषी मंत्र्याच्या माध्यमातून या तालुक्यातील सर्वसामान्य गरीब शेतकऱ्याला या कृषी विभागाची मदत कशी झाली, मदत कशी होईल, त्या विभागाच्या माध्यमातून सर्वांना सहकार्य कसं होईल, ही भूमिका आमची सर्वांची निश्चित प्रकारे राहणार आहे. आणि शेवटी हे एक गोष्ट खरं आहे, पद मोठं आहे, जबाबदारी मोठी आहे, अडचणी जरी असल्या तरी शेवटी त्याची जाणीव आम्हा सर्वांना निश्चित प्रकारे आहे. या अडचणीच्या काळामध्ये जो आमचा शेतकरी अडचणीत आहे, या अडचणीच्या काळामध्ये त्या अडचणीत असणाऱ्या शेतकऱ्याला मदत केली पाहिजे, त्या अडचणीत असणाऱ्या शेतकऱ्याला सहकार्य केलं पाहिजे, ही भावना आम्हा सर्वांना असल्यामुळं या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आपल्या सर्वांचे नेते आमचे नेते अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांची शिकवण आम्हा सर्वांना असल्यामुळं, या सर्वांचं लक्ष आमच्यावरती आपल्या सगळ्यांवरती असल्यामुळं निश्चित प्रकारे या राज्यासाठी, तालुका राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी कुठले निर्णय घेणं गरजेचं आहे, कुठले निर्णय घेतल्यानंतर शेतकऱ्या शेतकऱ्यांचं हित साधणार आहे, यासाठी भविष्यामध्ये आमच्या सगळ्यांचा प्रयत्न हा राहणार आहे.
मगाशी Harshvardhan Patil साहेब म्हणले की ते आणि म्हणजे भरणे मामा आज पहिल्यांदाच स्टेजवर इथं एकत्र आलेत. परत भरणे मामा पण म्हणले की आज प-, पहिल्यांदाच आम्ही दोघं स्टेजवर आलो. आता मला फक्त एवढंच वाटतं की मी आल्यामुळे दोघं आलेत, त्यामुळे मला सारखं इथं बोलवा, म्हणजे तुमच्या दोघांना सारखं स्टेजवर यायला लागेल. हा, मध्ये म-, मी बसतो मध्ये, मला काय मध्ये बसायला अडचण नाही, फक्त म्हणजे दोघांच्या मध्ये चेपणार नाही एवढं बघा फक्त, बाकी काय नाही.